Audio Jungle. Audio Jungle.
खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल शिवसेना उपनेता शरद कोळी यांच्या विरुद्ध आज त्यांच्या कार्यालयासमोर, शिवसेना कार्यालयासमोर काँग्रेस महिला आक्रमक होऊन त्या ठिकाणी आंदोलन केले आणि त्यावेळी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्तासोबत त्या ठिकाणी येऊन महिला कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. त्यावेळी सर्व महिला उपस्थित होत्या.
शरद कोळीला अटक करा, अटक करा, अटक करा.
काय सांगा बरं तुम्ही? एका गृहमंत्र्याच्या वयस्कर वडील समान.
देशाच्या गृहमंत्र्याला दिलेली धमकी ना, त्याच्याबद्दल आम्ही स्वतः पोलीस फिर्यादी होऊन तक्रार नोंदवली, समजलं?
अहो, तुम्ही इथं होता 11 वाजता.
मग काय?
त्यावेळेस काय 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 केलं तुम्ही? रात्री कारवाई
कायद्याची तरतूद आहे ना, त्या तरतुदीप्रमाणे काम केलं जातं. तुम्ही म्हणणार ह्याला धरून.
आज आम्ही इथं सोलापूर शहरचे शहर मध्यचे आमदार 3 वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे. ह्या दिग्गज नेते माननीय सुशीलकुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक? तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून 3 वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखे गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशीलकुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ती जागा दिली. मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशीलकुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला बांगड्या निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक, त्या ताईला आगा कागाची भाषा बोला.
काय निषेध काय व्यक्त
तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंडा असशील, ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना. तू कुत्र्या
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.